Shri Swami Samarth. बाळा, आज तू माझी आठवण काढलीस म्हणून मी तुझ्यासमोर स्वतः आलो आहे. हा संदेश लक्षपूर्वक शेवटपर्यंत तू ऐक, कारण ज्या आशीर्वादाची तू वाट पाहत आहेस ते आशीर्वाद ह्या संदेशामध्ये तुला मिळणार आहे. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, म्हणून हा संदेश न चुकता शेवटपर्यंत ऐक. ह्या संदेशानंतर तुझे जीवन पूर्णपणे बदलून जाईल ह्याची खात्री मी तुला देतो. आता तुझ्या जीवनात चमत्कार पाहून पूर्ण दुनिया हादरून जाईल. या क्षणी तुला असं वाटत असेल की हा संदेश ऐकून काहीही भलं होणार नाही, पण या संदेशाने हजारो लोकांचे जीवन हे उज्ज्वल झाले आहेत बाळा. होय बाळा, मला तुला हे सांगायचे आहे की उद्या तुझा दिवस खूप चमत्काराने भरलेला असेल. देव तुझे सर्व संकटे दूर करणार आहे. तू जे स्वप्न पाहिले होते ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. येत्या दोन तासात तू अनुभव घे. आता तू या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, तुला दुर्लक्ष करून चालणार नाही. तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर स्वामी तुम्ही महान आहात असे टाईप करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. बाळा, चमत्कार कुठल्याही क्षणी होऊ शकतो. तुमची वेळ कधीही बदलू शकते. असे हार मानू नकोस, मी तुझ्या सोबत नेहमी आहे. आता तुझ्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही, कारण तुझ्या दुःखाचे दिवस संपले आहे. तुझ्या परीक्षेची वेळ संपली आहे. तुम्हाला जेव्हा एकटे वाटते तेव्हा या जगात कोणीही तुमच्यावर प्रेम करत नाही असे वाटते, तेव्हा तू या तीन गोष्टी लक्षात ठेव. जे तुमचं आहे ते तुमचंच राहणार. ते तुमचं आहे, तुम्ही तेव्हाच आहात. देव तुमच्यावर प्रेम करतो, देव तुमची काळजी घेतो आणि देवाशिवाय तुमचं कोणीही नाही. दुसऱ्यांसमोर तुझ्या दुःखाचे रडगाणे गाण्यापेक्षा तू माझ्याजवळ ये, तुझे दुःख मला सांग, माझी प्रार्थना कर, कारण माझ्यासमोर केलेली प्रार्थना सर्व स्वीकारली जाते. आणि लवकरच तू आणि तुझे कुटुंब आता आनंदाने भरून जाणार आहात. तुमच्या कुटुंबासाठी त्यांची इच्छा पूर्ण होतील एवढा पैसा आणि आनंद मी आता देत आहे. स्वीकार असल्यास लव्ह you God असे टाईप करा.
माझ्या प्रिय बाळा, मी तुला हे अद्भुत जीवन दुःखी कष्टी रडत बसण्यासाठी दिलेला नाही, तर तुझ्या हातून काहीतरी चांगले पुण्य, चांगले कर्म घडून येण्यासाठी दिलं आहे. बस झालं आता, पुरे झालं हे रडत बसणं. आता रडत बसणे सोड आणि जीवनात काहीतरी चांगले कर्म कर. तुमचं आध्यात्मिक जीवन आता अजून चांगले करून पहा. म्हणजे तुम्ही झोपायचा खर्च कराल त्यापेक्षा तुम्ही दुप्पट प्राप्त कराल. कारण जर नित्य आणि सत्कर्माने जे तुम्ही कर्म करता त्याच्या मी दहा पट देतो बाळा. तुमचे कर्म तुम्ही हिताचे ठेवा, उगाच चिंता करत बसू नका. तुझ्या संरक्षणासाठी मी येथे आलो आहे. माझे संरक्षण कवच नेहमीच तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासोबत आहे. तुमचे कुटुंब सदैव सुरक्षित राहील, माझ्यावर विश्वास ठेवा. तुमची शत्रू तुमचं काहीही बिघडू शकणार नाही. विश्वास असल्यास वन टू थ्री फोर असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुला रात्रभर आता दुःखी राहण्याची गरज नाही, मी तुझ्या सोबत राहीन. माझे प्रेम तू स्वीकार कर. तू मरेपर्यंत मी तुझे रक्षण करेल आणि मृत्यूनंतर सुद्धा मी तुझे रक्षण करेल. मी नैराश्यापेक्षा बलवान आहे आणि मी एकाकीपणापेक्षा धाडसी आहे. मला थकवणारे काहीही नाही. मला तुमच्या सर्व वेदना जाणवू शकतात. मला माहीत आहे तुम्ही किती कसरत करत आहात. तुमचे जीवन भयंकर नाही. त्या दुःखाच्या गर्तेतून तू उठ. मी तुला विजय देण्याचे वचन दिले आहे. सैतानाला तुम्हाला खाली आणू देऊ नका. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो बाळा, फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. हार मानू नका. मला माहीत आहे की तुमची आर्थिक स्थिती, तुमचे आरोग्य आणि तुमचे नातेसंबंधावर मोठ्या प्रमाणात हल्ला होत आहे. हे एक फक्त लक्षण आहे की तुम्ही तुमच्या प्रगतीच्या जवळ आहात. शत्रूने तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाविरुद्ध युद्ध घोषित केले आहे, पण माझा आशीर्वाद तुमच्या जीवनावर आता विजय आणि आशीर्वाद देणार आहे. म्हणून उठ, तुमचा दिवस आनंदाने सुरू कर. जेव्हा तुम्ही सर्व काही देवाच्या हातात सोडता तेव्हा तुमच्या जीवनातील सर्व क्षेत्रे आपण ज्याच्यासाठी प्रार्थना केली आहे ते प्राप्त झाल्यावर तुम्ही देवाला विसरू नका.
तू निरागसता गमावली आहे आणि त्यासोबत तुम्ही तुम्हालाही गमावले आहे. तुम्हाला ज्या गोष्टी करायला आवडतात त्या तुम्ही करत नाहीत. जुन्या दिवसात तुम्ही जसे करत होतात त्याचप्रमाणे तुम्ही उत्साही होत नाही. पण जर तुम्ही माझा हात धरला तर माझ्याकडे एक योजना आहे. मी तुम्हाला शिकवणार आहे की तुमच्या आनंदासाठी कसे युद्ध करायचे आहे, तुमच्या आनंदीसाठी तुम्हाला कसे राहायचे आहे. त्यामुळे तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. विश्वास असल्यास माझा माझ्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा. आपल्यावर काही संकट आले किंबहुना आपले काही वाईट झाले की आपण म्हणतो देवाने असे का केले, असे म्हणणे यासारखे दुसरे पाप नाही. देवावर विश्वास न ठेवणारा माणूस यापेक्षा एक वेळ परवडला, कारण तो देवाने वाईट केलं असे तरी म्हणणार नाही. देव खरोखर अत्यंत मायाळू आहे, त्याला कोणाचेही दुःख सहन होत नाही. कोणत्या आईला आपल्या मुलाला दुःख कष्ट झालेले आवडेल बरं? म्हणून देवाने माझे वाईट केले ही खोटी समजूत प्रथम मनातून काढून टाका. सर्व विसरून भगवंताला आठवले की तो नक्कीच कृपा करत असतो. विश्वास असल्यास हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला मात्र अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.